हैदराबाद गॅजेटच्या आधारे banjara व धनगर समाज आदिवासींमध्ये आरक्षण मागत आहे. त्याचा विरोध करण्यासाठी, आमच्या आदिवासींचं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या आदिवासींच्या हक्क व अधिकारच्या रक्षणासाठी आम्ही दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी shahada तालुका जिल्हा nandurbar येथे समस्त adivasi समाज जिल्हा nandurbar तर्फे भव्य उलगुलान adivasi जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्व adivasi बांधवांनी, जिल्ह्यातील सर्व adivasi कार्यकर्त्यांनी, सर्व नोकरदार वर्ग, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी एकजुटीने यामध्ये आपण सामील होऊया, आपली ताकद सरकारला दाखवूया आणि धनगर व banjara समाजाला आपल्या adivasi समाजामध्ये घुसखोरी पासून रोखूया. यासाठी आम्ही समस्त adivasi समाज तालुका शहादातर्फे आयोजक म्हणून आपणास आवाहन करत आहोत. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होऊन हा morcha यशस्वी करूया असं आपल्या सर्वांना आम्ही आवाहन करतो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
उलगुलान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
बिरसा करे उलगुलान,
उलगुलान उलगुलान.
लढेंगे लढेंगे, अभी नहीं तो कभी नहीं.
जीतेंगे जीतेंगे. अभी नहीं तो कभी नहीं.